नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर शुभांगी राठी. आज आपण भारतीय राज्यघटनेच्या वैशिष्ट्यांचा विचार करणार आहोत. मागच्या भागामध्ये आपण उद्देशिकेचा विचार केलेला आहे. उद्देशिका म्हणजेच सरनामा ज्याला आपण म्हटलं किंवा उद्देशपत्रिका ज्याला म्हटलं किंवा प्रास्ताविका म्हणून ज्याचा उल्लेख केलेला आहे मित्रांनो, त्याचा विचार आपण केला आहे. आणि आपण बघितलं की 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झालेला आहे. जवळजवळ आपल्या भारतावर किती वर्ष राज्य केलं ब्रिटिशांनी? 250 वर्ष. आणि 250 वर्षानंतर आपला भारत देश एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मित्रांनो, आता राष्ट्र स्वतंत्र झालेलं आहे, पण त्याच्यापूर्वी आपल्याला माहिती आहे की 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपल्या भारताच्या राज्यघटनेला आपण स्वीकृती आणि मान्यता दिली. त्या राज्यघटनेची अंमलबजावणी मात्र कोणत्या दिवशी केली आहे? 26 जानेवारी 1950 रोजी. आणि आधुनिक भारताच्या इतिहासातील हा दिवस अतिशय संस्मरणीय होता, म्हणून 26 जानेवारी हा दिवस आपण निवडलेला आहे आणि त्याच दिवशी आपण राज्यघटना अंमलात आली. तोच आज आपला रिपब्लिक डे किंवा प्रजासत्ताक दिवस म्हणून आपण साजरा करतोय. मित्रांनो, या भारतीय राज्यघटनेच्या संदर्भात जर आपण विचार केला तर त्याची काही ठळक वैशिष्ट्ये आपल्याला पाहायला मिळतात. आपण संपूर्ण वैशिष्ट्यांचा विचार करू शकणार नाही, पण ज्या काही महत्त्वपूर्ण बाबी आपल्या भारताच्या राज्यघटनेत आहे त्याचा विचार मात्र आपण या भागात करणार आहोत. मित्रांनो, आपण भारतीय राज्यघटनेच्या वैशिष्ट्यांचा विचार करत असताना पहिलं वैशिष्ट्य जर आपण लक्षात घेतलं तर ते आहे लिखित संविधान, रिटन कॉन्स्टिट्यूशन. आज आपण बाजारामध्ये गेलो आणि तुम्ही जर म्हटलात की मला भारताची राज्यघटना हवी तर ती मिळेल की नाही? मिळणार आहे, कारण आपल्या भारताची राज्यघटना ही लिखित स्वरूपामध्ये आहे. मग आपल्या मनात प्रश्न निर्माण होतो की अमेरिकेची राज्यघटना लिखित आहे का? येस, त्यांच्याचप्रमाणे आपण लिखित राज्यघटनेचा स्वीकार केला. पण मित्रांनो, इंग्लंडच्या बाबतीत जर आपण विचार केला तर इंग्लंडची राज्यघटना ही अलिखित आहे. म्हणून लिखित राज्यघटनेच्या बाबतीत आपण अमेरिकेचं अनुकरण केलेलं आहे. आणि आपल्या भारतीय संविधानामध्ये जेव्हा राज्यघटना अंमलात आली तेव्हा किती कलमं होती माहिती आहे? 395 कलमं, 8 परिशिष्ट त्याला जोडलेले होते आणि एकूण 22 भागामध्ये ती राज्यघटना ही विभागलेली होती, म्हणजे 22 चॅप्टर त्याचे तयार केलेले होते. पण मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे 42वी घटना दुरुस्ती जी आतापर्यंत झालेल्या घटना दुरुस्तीतली सगळ्यात मोठी घटना दुरुस्ती आहे, या घटना दुरुस्तीने 2 भागांचा समावेश याच्यामध्ये केलेला होता, टाकलेले होते. म्हणजे 22चे किती झाले होते? 24. पण पुन्हा ते काढले, पण 1978 मध्ये 44व्या घटना दुरुस्तीने ते काढलेले आहे. पण सध्या जर आपण विचार केला तर आपण पाहतो परिस्थितीनुसार आपल्या भारतामध्ये आजपर्यंत अनेक घटना दुरुस्त्या झाल्या आहेत. मित्रांनो, जवळपास 105 घटना दुरुस्त्या आपल्याकडे झालेल्या आहेत आणि या 105 घटना दुरुस्तीच्या अनुषंगाने जर आज आपल्या भारतीय राज्यघटनेच्या कलमांचा विचार केला तर पूर्वी 395 कलम होती, आज मात्र 448 कलम त्या भारतीय राज्यघटनेत आहे. परिशिष्ट पूर्वी 8 होती, नंतर नव्याने काही परिशिष्ट जोडण्यात आली. आज त्या परिशिष्टांची संख्या जर बघितली तर किती आहे माहिती आहे? 12.
आज 448 कलम, 12 परिशिष्ट आणि भारताची राज्यघटना ही 25 भागामध्ये विभागलेली आहे. म्हणजे अशा प्रकारे बदलत्या परिस्थितीनुसार घटनेमध्ये काही नवीन कलमांचा समावेश केला आणि ही जी राज्यघटना आहे मित्रांनो, याची प्रत आपण बाजारात त्या ठिकाणी जाऊन घेऊ शकतो. म्हणजे याचाच अर्थ आपल्या भारताची राज्यघटना कशी आहे? लिखित स्वरूपाची आहे. हे त्याचं पहिलं वैशिष्ट्य. मित्रांनो, आधुनिक भारतीय कलेचे जे प्रणेते म्हणून ओळखले जातात ते नंदलाल बोस यांनी संविधानाच्या प्रत्येक पानांच्या सीमांची रचना आणि त्याची जी सजावट आहे ना, ती सजावट केलेली आहे. याशिवाय कॅलिग्राफीचे मास्टर प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी या संविधानाला पूर्णपणे हाताने लिहिलेलं आहे बरं. म्हणजे लिहिण्याचं काम, म्हणजे लिखित राज्यघटना लिहिण्याचं काम या ठिकाणी कॅलिग्राफर कोणी केलंय? प्रेम बिहारी नारायण जादा. आणि माहिती आहे का त्यांना किती वेळ लागला होता? 6 महिने लागले काम पूर्ण करण्यासाठी, एक एक पान लिहिण्यासाठी. अशा प्रकारे आपल्या भारताची राज्यघटना लिहिण्याचं काम त्या ठिकाणी कॅलिग्राफर प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी केलेलं होतं आणि त्याच्यावर जे डिझाईन आजूबाजूला काढलं होतं कलेचे प्रणेते नंदलाल बोस यांनी केलेलं होतं. आणि भारताची मूळ राज्यघटना जर आपण बघितली तर या राज्यघटनेची प्रत आपण जर बघितली असेल तर मित्रांनो 251 पृष्ठांची असलेली ही राज्यघटना आहे. यावरून आपल्या भारताची राज्यघटना जी आहे ती लिखित स्वरूपाची आहे हे स्पष्ट होतं. यानंतर आपण जर दुसरं वैशिष्ट्य बघायचा प्रयत्न केला तर जगामध्ये सगळ्यात मोठी राज्यघटना कोणत्या देशाची आहे? यस, आपल्या भारताची. मग सगळ्यात छोटी अमेरिकेची. किती कलम आहेत? Only 7 articles in American Constitution. चीनमध्ये जर आपण बघितलं तर चीनच्या राज्यघटनेत किती कलमा माहिती आहे? 106 कलम आहेत. यानंतर तुम्ही रशियाची राज्यघटना बघितली तर 146 कलम आहेत. दक्षिण आफ्रिकेचं आपण अनुकरण काही बाबतीत केले, त्याच्यातल्या कलमांचा विचार केला तर मित्रांनो 153 कलम आहे. ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेमध्ये 128 कलम आहे. कॅनडाच्या राज्यघटनेचा जर विचार केला तर 147 कलम आहे. आणि स्वित्झर्लंडच्या राज्यघटनेचा जर आपण विचार केला तर मित्रांनो 123 कलम स्वित्झर्लंडच्या राज्यघटनेत आहे. आणि सगळ्यात जास्त कलमांची संख्या कुणाची आहे मग? भारताची. किती आहे? 395 तेव्हा तयार केलेली होती आणि आज मात्र आपण पाहतो की 448 पेक्षा अधिक कलमांचा समावेश आपल्या भारतीय राज्यघटनेत झालेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे जगामध्ये सगळ्यात मोठी राज्यघटना, जिच्या पृष्ठांची संख्या किती बघितली आपण? 251, एवढी मोठी अशी व्यापक राज्यघटना आपल्या भारताची आहे. म्हणून जगात सगळ्यात मोठी राज्यघटना कोणत्या देशाची? आपल्या भारताची. ओके मित्रांनो, यानंतरचं तिसरं वैशिष्ट्य जर बघितलं तर आपल्या भारताची राज्यघटना ही निर्मित आहे, निर्माण केलेली आहे. कारण आपण पाहतो की आपल्याकडे इंग्लंडचं राज्य होतं, ब्रिटिशांचं राज्य होतं, त्यांचा वारसा आपल्याला लाभलेला होता.
संसदीय लोकशाहीच्या बाबतीत आपण त्यांचा स्वीकार केलाय. त्यांच्या अनेक रूढी परंपरा ह्या कशा झालेल्या आहेत? उत्क्रांत होत गेल्या आणि त्याप्रमाणे इंग्लंडची राज्यघटना ही उत्क्रांत राज्यघटना आहे. पण या बाबतीत मात्र आपली राज्यघटना उत्क्रांत नाही. आपण त्याच्यासाठी घटना समिती एस्टॅब्लिश केली आहे. 23 जुलै 1946ला घटना समितीची स्थापना झालेली आहे. 9 डिसेंबर 1946ला घटना समितीची पहिली बैठक झाली आहे आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपण घटना स्वीकृत आणि मान्य केली आहे. जवळजवळ 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसाच्या या कालावधीमध्ये आपण भारतीय राज्यघटना तयार करण्याचं काम केलंय. म्हणजे जवळपास 3 वर्षामध्ये भारताची राज्यघटना तयार झाली. म्हणून आपल्या भारताची राज्यघटना उत्क्रांत आहे का? रूढी परंपरेवर आधारित आहे का? हळूहळू विकसित झालेली आहे का? अजिबात नाही. ते आपण एका विशिष्ट कालावधीमध्ये घटना समिती स्थापन करून त्यामध्ये निर्माण करण्याचं काम केलं. म्हणून भारताची राज्यघटना कशी आहे? निर्मित राज्यघटना. ओके. यानंतर आपण भारतीय राज्यघटनेचा जर विचार केला तर आपल्या भारताची राज्यघटना ही अंशतः परिवर्तनीय आणि अंशतः परिदृढ, ज्याला आपण अंशतः लवचिक किंवा ताठर सुद्धा म्हणू शकाल. म्हणजे रिजिड किंवा फ्लेक्झिबल, म्हणजे पार्टली फ्लेक्झिबल आणि पार्टली रिजिड अशा प्रकारच्या आपल्या भारताची राज्यघटना आहे. मित्रांनो, जर आपण बघितलं तर अमेरिकेची राज्यघटना ही परिदृढ राज्यघटना आहे. इंग्लंडची राज्यघटना अलिखित आहे, रूढी परंपरे आधारित आहे, त्यामुळे त्यात सातत्याने बदल झालेले आहेत. तिथली राज्यघटना ही परिवर्तनीय आहे. पण आपल्या भारताने विचार केला की आपल्याला परिस्थितीनुसार घटनेमध्ये बदलही करता आला पाहिजे, पण वेळ प्रसंगी ती ताठर पण झाली पाहिजे, म्हणजे परिदृढ पण असली पाहिजे. म्हणून आपल्या भारताच्या राज्यघटनेमध्ये घटना दुरुस्तीच्या किती पद्धती दिल्या आहेत? यस, 3 पद्धती. सिंपल मेजॉरिटीने म्हणजे साध्या बहुमताने आपल्याकडे घटना दुरुस्ती होते. दुसरी जी पद्धत आहे ती विशिष्ट बहुमताने, अमेरिकेप्रमाणे विशिष्ट बहुमताच्या आधारावर घटना दुरुस्ती होते. मग विशिष्ट बहुमत म्हणजे किती लागणार? 2/3 बहुमत लागतं. मग 2/3 बहुमत मिळवणं इतकं सोपं आहे का? कारण आपण पाहतो बहुमतामध्ये असलेलं सरकार आहे, त्यांना 2/3 मेजॉरिटी मिळवणं इतकं सोपं नाही. म्हणून काही बाबतीत आपल्याकडे घटना दुरुस्ती करत असताना अनेक अडचणी येतात किंवा घटना दुरुस्ती सहजासहजी करता येत नाही. म्हणून आपल्या भारताची राज्यघटना परिदृढ बनलेली आहे, म्हणून पार्टली फ्लेक्झिबल आहे, अंशतः परिवर्तनीय. सिंपल मेजॉरिटीने असेल त्याला आपण परिवर्तनीय म्हणणार, विशिष्ट बहुमत लागतं त्याला आपण परिदृढ राज्यघटना म्हणतो. आणि तिसरी घटना दुरुस्तीची पद्धत आहे की विशिष्ट बहुमताने व निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्यांच्या संमतीने घटना दुरुस्ती होते. मित्रांनो, या 3 पद्धतींचा अवलंब भारताने केल्यामुळे साहजिकच भारताची राज्यघटना कशी झाली आहे? अंशतः परिदृढ आणि अंशतः परिवर्तनीय. ओके. यानंतर भारतीय राज्यघटनेचं जर पाचवं वैशिष्ट्य बघितलं तर आपल्याकडे संघराज्याची निर्मिती करण्यात आली. कारण विस्तीर्ण भूप्रदेश आहे, लोकसंख्या जास्त आहे, मग एकाच ठिकाणाहून काम करता येणं शक्य नव्हतं. म्हणून आपण या बाबतीत कोणत्या देशाचं अनुकरण केलंय?
अमेरिकेचं. मग अमेरिकेप्रमाणे संघराज्याचा स्वीकार आपण केला. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामध्ये अधिकारांची विभागणी केली. पण ही विभागणी पूर्णतः अमेरिकेप्रमाणे केली का? कारण अमेरिकेमध्ये दोनच सूची, एक केंद्र सूची, राज्य सूची आहे. पण आपल्याकडे मात्र तीन सूचीमध्ये आपण त्या सत्तेचं विभाजन केलेलं आहे. एक केंद्र सूची आहे, राज्य सूची आणि तिसरी सामायिक किंवा समवर्ती सूची आहे. याच्यामध्ये अधिकारांचं विभाजन केलं. एवढंच नाही तर मित्रांनो, आपण बघितलं की अमेरिकेमध्ये सुरुवातीला 13 कॉलनीज होत्या, 13 वसाहती होत्या. या वसाहती एकत्र आलेल्या आहेत. स्वतःच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून विचार केला की एक बलशाली सरकार आपलं निर्माण केलं पाहिजे, म्हणून केंद्राकडे ते आकर्षित झाले. म्हणून अमेरिकन संघराज्याचं स्वरूप जर बघितलं तर हे केंद्राकर्षी आहे. पण आपल्या भारताच्या बाबतीत मात्र तसं नाही आहे, कारण आधी भारत देश स्वतंत्र झालेला आहे. मग त्यांनी राज्यांना त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम केलं. सुरुवातीला 15 राज्य भाषेच्या आधारावर निर्माण करण्यात आली आणि त्यानंतर आपण पाहतो की परिस्थितीनुसार राज्यांची संख्या ही नंतर वाढत गेली. पण आपल्याकडे जे राज्य निर्माण करून त्यांना अधिकार दिले ते केंद्रोत्सारी स्वरूपाचं आहे. म्हणून भारतीय संघराज्याचं स्वरूप हे केंद्रोत्सारी आहे हे लक्षात घ्यायचं आहे. पण मित्रांनो, जरी केंद्रोत्सारी असेल तर सगळ्यात जास्त अधिकार कोणाला दिले? केंद्राला दिलेले आहे. म्हणून केंद्र कसं बलशाली राहील याचा विचार केला. म्हणून भारतीय राज्यघटनेमध्ये त्याला फेडरलिझम हा शब्द न वापरता युनियन ऑफ the states असा शब्द आपल्या भारताच्या राज्यघटनेत वापरलेला आहे. म्हणून संघराज्याची निर्मिती आहे इंग्लंडप्रमाणे एकात्म स्वरूपाचं राज्य न करता, एकाच ठिकाणी सर्व अधिकार केंद्रित न ठेवता आपण अधिकारांची विभागणी करण्यासाठी संघराज्याचा स्वीकार केलेला आहे. यानंतरच्या वैशिष्ट्याचा विचार केला तर मित्रांनो, एकेरी नागरिकत्व, सिंगल सिटिझनशिप आपल्याकडे स्वीकारली आहे. आता जिथे संघराज्य असेल, म्हणजे अमेरिकेचं जर उदाहरण घेतलं तर अमेरिकेमध्ये संघराज्य आहे आणि अमेरिकन संघराज्यामध्ये आपण बघतो की तिथे एकेरी नागरिकत्व आहे का? अजिबात नाही. तिथे दुहेरी नागरिकत्व आहे. प्रत्येक नागरिकाला तिथल्या आधी राज्याचं नागरिकत्व प्राप्त झालेलं आहे आणि मग देशाचं नागरिकत्व. पण आपल्या भारताच्या बाबतीत मात्र आपण तसं केलं नाही. आपल्या भारतामध्ये सिंगल सिटिझनशिप आहे, एकेरी नागरिकत्व दिलंय. आम्ही सर्व भारतीय आहोत, म्हणून आम्हाला राज्याचं वेगळं नागरिकत्व दिलेलं नाही, जरी संघराज्य असलं तर. म्हणून आपला भारत त्याला अपवाद आहे. एकेरी नागरिकत्वाच्या बाबतीत मात्र आपण कुणाचं अनुकरण केलंय? इंग्लंडचं. मित्रांनो, याचप्रमाणे एकच राज्यघटना सुद्धा आपण निर्माण केलेली आहे, कारण जिथे संघराज्य असेल तिथे राज्याची स्वतंत्र राज्यघटना आणि देशाची स्वतंत्र राज्यघटना अशा दोन राज्यघटना असतात. म्हणजे अमेरिकेचं जर उदाहरण घेतलं तर मित्रांनो, तिथे राज्यांची स्वतंत्र राज्यघटना आहे आणि देशाची एक वेगळी राज्यघटना आहे. म्हणून तिथली राज्यघटना ही कशी आहे? छोटी किंवा लहान राज्यघटना आहे. पण आपल्या भारतामध्ये संपूर्ण देशासाठी आपण एकच राज्यघटना स्वीकारलेली आहे. या बाबतीत सुद्धा संघराज्य असून सुद्धा एकच राज्यघटना स्वीकारण्याच्या बाबतीत आपण अपवादात्मक धोरण स्वीकारलेलं आहे. मित्रांनो, आपल्या भारताने संपूर्ण देशासाठी एकच राज्यघटना स्वीकारलेली आहे, राज्याची स्वतंत्र राज्यघटना नाही. म्हणून एकच राज्यघटना हे आपल्या राज्यघटनेचं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल.
यानंतर जनतेचं सार्वभौमत्व आहे, कारण आपण उद्देशिका बघितलेली आहे. उद्देशिकेमध्ये आपल्याला किंवा उद्देशपत्रिकेमध्ये प्रजासत्ताक हे राज्याचं स्वरूप सांगितलं आहे, म्हणजे प्रजेची सत्ता आहे. लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवलेलं राज्य आहे. लोकच त्या ठिकाणी शासन निर्माण करणार आहे, लोकांकडूनच ते चालवलं जाणार आहे. म्हणून जनता ही सार्वभौम आहे. शासनाचा प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार कोणाला आहे? आम्हा जनतेला आहे. जर तो प्रतिनिधी योग्य वाटला नाही तर पुढच्या निवडणुकीत दुसरा प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार सुद्धा आम्हा जनतेला आहे. म्हणजे अंतिम सत्ता कोणाच्या हातात आहे? जनतेच्या. म्हणून जनता कशी आहे? सार्वभौम आहे. हे वैशिष्ट्य आपल्या भारतीय राज्यघटनेचं आपल्याला पाहायला मिळतं. एवढंच नाही तर मित्रांनो, आपल्या घटनेचं सर्वश्रेष्ठत्व हे सुद्धा वैशिष्ट्य. म्हणजे आज आपल्या संपूर्ण भारताचा राज्यकारभार कशाच्या आधारावर चालतोय? घटनेच्या नियमानुसार. म्हणून सगळ्यात श्रेष्ठ कोणाला म्हटलंय? राज्यघटनेला. आणि हे घटनेचं सर्वश्रेष्ठत्व स्वीकारलंय आपण. म्हणून न्यायालयात जरी गेलो तरी न्याय देताना न्यायाधीश काय बघतात? घटनेतल्या नियमाच्या अनुषंगानेच त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न केला जातो. मित्रांनो, परिस्थिती बदलली याचा अर्थ तिथे नियम नवीन केले जातात असं नाही. घटनेमध्ये आधी जर परिवर्तन झालं असेल तर त्याप्रमाणे न्याय दिला जाईल, पण न्याय देताना न्यायाधीशांना घटनेचं सर्वश्रेष्ठत्व मान्य केलेलं आपण पाहतो. यानंतर घटना दुरुस्तीची तरतूद आपल्या भारतीय राज्यघटनेत केलेली आहे. आता भारताने आफ्रिकेच्या राज्यघटनेत याचं अनुकरण केल्याचं आपण बघितलं. मित्रांनो, भारतीय राज्यघटनेचं कलम 368 आहे, ज्याच्यामध्ये आपण पाहतो घटना दुरुस्तीच्या 3 पद्धती दिल्या. पण ह्या पद्धती का स्वीकारल्या? कारण घटनाकारांनी हे जाणलं होतं की काळ बदलेल, वेळ बदलेल, परिस्थिती बदलेल, कधी कधी माणसाची विचारसरणी पण बदलू शकते आणि त्यानुसार घटनेमध्ये बदल करणं अत्यंत आवश्यक आहे. जसं आपण आपल्या शरीराचा आकारमान बदलला तर कपडे बदलतो ना, त्याचप्रमाणे घटनेमध्ये सुद्धा परिस्थितीनुसार बदल होणं अत्यंत आवश्यक आहे. जर हा बदल केला नाही तर जसे आपले कपडे आकारमान बदलल्यानंतर निरुपयोगी ठरतात त्याप्रमाणे ही राज्यघटना सुद्धा निरुपयोगी ठरेल. आणि जर निरुपयोगी ठरले, जनता निराश झाली, हताश झाली, तिच्या इच्छा पूर्ण होत नसतील तर ती क्रांती केल्याशिवाय राहणार नाही. ही भीती आधीच घटनाकारांनी ओळखली. म्हणून भारतीय राज्यघटनेच्या कलम 368 मध्ये घटना दुरुस्तीच्या किती पद्धती दिल्या? 3, जे आपण मागे विचार केला. संसदेच्या साध्या बहुमताने घटना दुरुस्ती होणार. नंबर 2 मध्ये संसदेच्या विशिष्ट बहुमताने म्हणजे 2/3 मेजॉरिटीने घटना दुरुस्ती होणार. आणि तिसरी पद्धत आहे संसदेच्या विशिष्ट बहुमताने म्हणजे 2/3 मेजॉरिटी व निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्यांच्या संमतीने आपल्या भारतामध्ये घटना दुरुस्ती केली जाते. अशा प्रकारे आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये दक्षिण आफ्रिकेकडनं घटना दुरुस्तीची पद्धत आपण स्वीकारली. म्हणून परिस्थिती बदलली तर घटनेत बदल केला जातो. मित्रांनो, जवळजवळ 74 वर्षामध्ये जर आपण बघितलं तर 105 घटना दुरुस्ती आपल्याकडे झालेल्या आहेत. यावरून घटना दुरुस्तीची तरतूद किती महत्त्वपूर्ण आहे हे आपल्याला लक्षात येईल. मित्रांनो, यानंतरच्या वैशिष्ट्याचा जर विचार केला तर आपल्या भारतामध्ये आणीबाणी विषयक तरतुदींचा समावेश करण्यात आलेला आहे. या बाबतीत जर आपण कोणत्या देशाचं अनुकरण केलंय?
यस, जर्मनीचं अनुकरण केलंय. जर्मनीच्या संविधानातनं आपण आणीबाणीविषयक तरतुदी आपल्या भारतामध्ये स्वीकारल्या. का स्वीकारल्या माहिती आहे? कारण परिस्थिती सर्व वेळेस सारखी असेलच अशी शाश्वती आहे का? जगात शांतता आणि सुव्यवस्था राहीलच किंवा देशात शांतता आणि सुव्यवस्था राहील याचा भरोसा नाही. जर आपल्या राष्ट्रावर कोणी परकीय राष्ट्राने आक्रमण केलं असेल किंवा आपल्याच देशामध्ये सशस्त्र उठाव होत असतील किंवा देशाची आर्थिक परिस्थिती अतिशय ढासळलेली असेल, तर अशा परिस्थितीमध्ये परिस्थिती सावरण्याच्या दृष्टिकोनातनं आणीबाणी असणं अत्यंत आवश्यक आहे. आणीबाणी आणणं म्हणजे संपूर्ण अधिकार हे केंद्राकडे त्या ठिकाणी केंद्रित करणं, जेणेकरून निर्णय प्रक्रिया ही लवकर होऊ शकेल. मित्रांनो, आपल्या भारतीय राज्यघटनेच्या कलम 352 पासून ते 360 यामध्ये आणीबाणीविषयक तरतुदी दिलेल्या आहेत. आणीबाणी घोषित करण्याचा अधिकार फक्त कुणाला आहे? राष्ट्रपतीला आहे. पण त्याला संसदेची संमती किती महिन्यात घेणं आवश्यक आहे? 2 महिन्याच्या. अशा प्रकारे आपण पाहतो की आणीबाणीविषयक तरतुदीचा समावेश आपल्या भारतीय राज्यघटनेत करण्यात आलेला आहे. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. तरच्या वैशिष्ट्याचा विचार केला तर मित्रांनो, मूलभूत अधिकारांचा समावेश भारतीय राज्यघटनेत केला आहे. मूलभूत अधिकारांच्या बाबतीत आपण कोणत्या देशाचं या ठिकाणी अनुकरण केलंय? अमेरिकेचं. कारण आपण बघितलं की अमेरिकेच्या राज्यघटनेमध्ये सुरुवातीला मूलभूत अधिकार नव्हते. त्यांनी 1791 मध्ये पहिली घटना दुरुस्ती केली आणि त्या अनुषंगाने मूलभूत अधिकार घटनेत समाविष्ट केले. मग आपल्या भारतीय घटनाकारांना माहिती होतं की आपण लोकशाहीचा स्वीकार केलाय. जिथे लोकशाहीचा स्वीकार केलाय तिथे नागरिकांचे अधिकार त्या ठिकाणी नमूद करणं अत्यंत आवश्यक आहे. एवढंच नाही तर या मूलभूत अधिकारांच्या संरक्षणासंबंधीचीही प्रोव्हिजन करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि या दृष्टिकोनातनं भारतीय राज्यघटनेमध्ये आपण बघतो की प्रकरण 3 हे मूलभूत अधिकारांच्या संदर्भात दिलेलं आहे. या तिसऱ्या भागामध्ये कलम 12 पासून ते 35 पर्यंत जरी हे प्रकरण असेल तर मूलभूत अधिकाराची सुरुवात आपण जर बघितली तर कलम 14 पासून ते 32 पर्यंत दिलेली आहे. कलम 14 ते 18 मध्ये समानतेचा अधिकार आहे. कलम 19 पासून ते 22 पर्यंत स्वातंत्र्याचा अधिकार आहे. 23 आणि 24व्या कलमामध्ये पिळवणुकी विरुद्धचा अधिकार आहे. 25 ते 28 मध्ये धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार देऊ केलेला आहे. मित्रांनो, एवढंच नाही तर 29 आणि 30 कलमामध्ये शैक्षणिक आणि सांस्कृतिक हक्कासंबंधीचा विचार करण्यात आला. यापूर्वी कलम 31 जे होता त्यामध्ये मालमत्तेचा अधिकार होता, पण 1978 मध्ये जी 44वी घटना दुरुस्ती करण्यात आली त्या घटना दुरुस्तीने ते कलम रद्द करण्यात आला. त्यानंतर कलम 32 मध्ये हक्कांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून व्यक्तीला न्यायालयात जाण्याचा अधिकार आणि 5 प्रकारचे अर्ज करण्याचा अधिकार आहे, ज्यामध्ये बंदी प्रत्यक्षीकरण आहे, परमादेश आहे, अधिकार पृच्छ आहे, प्रतिषेध आहे आणि उत्प्रेक्षण आहे. या पद्धतीने अधिकारांची सुरक्षितता करण्याच्या दृष्टिकोनातून त्याचा विचार कलम 32 मध्ये घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार म्हणून देण्यात आलाय. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला अधिकार जे प्राप्त झाले त्या अधिकारांच्या संरक्षणाची तरतूद सुद्धा या घटनेमध्ये करण्यात आलेली आहे. यानंतर मूलभूत कर्तव्याचाही विचार आपल्याला करावा लागेल. मित्रांनो, सुरुवातीला आपल्या भारताच्या राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य समाविष्ट होती का? अजिबात नाही. मूलभूत कर्तव्याच्या बाबतीत आपण रशियाचं अनुकरण नंतर केलं.
कारण रशियाच्या राज्यघटनेमध्ये अधिकाराप्रमाणे कर्तव्य आहे आणि आम्ही विचार केला की लोकांना जर अधिकार दिले तर अधिकार म्हणजे हक्क दिले तर हक्क आणि कर्तव्य ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. हक्क दिले म्हणजे कर्तव्य अपेक्षित आहे. पण मित्रांनो, जेव्हा काही दिवसानंतर आम्हाला आपल्या कर्तव्याचा विसर पडतो की काय असं वाटायला लागलं, तेव्हा भारतीय राज्यघटनेमध्ये 42व्या घटना दुरुस्तीने 10 कर्तव्यांचा समावेश केला. पण हा समावेश कोणत्या कलमात केला माहिती आहे? कलम 51 आणि कलम 51ला ए हा पार्ट जोडण्यात आला, म्हणून 51 अ मध्ये त्या ठिकाणी 10 कर्तव्यांचा समावेश करण्यात आला. मित्रांनो, यानंतर 2002 मध्ये आपल्याकडे 86वी घटना दुरुस्ती करण्यात आली आणि या 86व्या घटना दुरुस्तीने 11व्या कर्तव्याचा समावेश केला. ते कर्तव्य माहिती आहे काय? की प्रत्येक पालकाने आपल्या बालकाला म्हणजे 14 वर्षाच्या आतील जे मुलं असतील त्यांना शिक्षण देणं हे त्यांचं कर्तव्य असेल. अशा प्रकारे 11व्या कर्तव्याचा समावेश हा 2002 मध्ये कितव्या घटना दुरुस्तीने झालाय? 86व्या घटना दुरुस्तीने करण्यात आला. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये आपण मूलभूत कर्तव्यांचा समावेश 1976 मध्ये कोणत्या घटना दुरुस्तीने? 42व्या घटना दुरुस्तीने केला. तेव्हा 10 कर्तव्य होती, आज ती किती आहे? एकूण 11 कर्तव्य आहे. अशा प्रकारे आपल्या भारतीय राज्यघटनेचं वैशिष्ट्य म्हणून आपल्याला कर्तव्याचा समावेश याचा विचार करता येईल. मित्रांनो, आपल्या भारतीय राज्यघटनेच्या यापुढचं जर वैशिष्ट्य आपण बघितलं तर राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्वे आहेत. आता मार्गदर्शक तत्वे याच्यावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की गाईडलाईन आहे, ही कुणाला आहे? गव्हर्नमेंटला आहे. हक्क कुणाला होती? व्यक्तीला होती, आपल्याला हक्क दिलेली आहेत. पण इथे मात्र मार्गदर्शक तत्वे ही शासनाला मार्गदर्शन करणारी आहे, कारण आज एक सरकार आहे, उद्या दुसरं येणार आहे. आज जी व्यक्ती असेल तिची विचारसरणी पुढची तशीच असेल असं नाही. आणि म्हणून आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये विचार केला की शासनकर्ते बदलले तरी त्यांनी कोणत्या गोष्टीला प्राधान्य दिलं पाहिजे या संदर्भात आपण मार्गदर्शक तत्वांचा विचार केला पाहिजे. मार्गदर्शक तत्वांच्या बाबतीत आपण आयर्लंडचं अनुकरण केलेलं आहे आणि आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये कलम 36 पासून ते 51 पर्यंत आपण मार्गदर्शक तत्वे दिली. त्या तत्वांचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये आपल्याला 4 प्रकारची तत्व पाहायला मिळतात. आर्थिक तत्व आहे, राजकीय तत्व आहे, त्यानंतर सामाजिक तत्व आहे आणि आंतरराष्ट्रीय स्वरूपाची तत्व आहेत. एवढंच नाही तर 42व्या घटना दुरुस्तीने समाविष्ट केलेल्या काही तत्वांचा सुद्धा या ठिकाणी समावेश केलेला आहे. मित्रांनो, यानंतरच्या पुढच्या वैशिष्ट्यांचा विचार आपण पुढच्या भागात करूया, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय. आपण इथेच थांबू. आज आपण केवळ 14 वैशिष्ट्यांचा विचार केलाय, पुढची जी वैशिष्ट्ये आहेत ती दुसऱ्या भागात घेऊया. मित्रांनो, आपणास निश्चितच भारतीय राज्यघटनेची वैशिष्ट्ये समजण्यास मदत होत असेल अशी अपेक्षा करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपलं जे काही म्हणणं असेल ते मला कमेंट्स बॉक्सला टाका, जेणेकरून पुढचे व्हिडिओ बनवताना मला मदत होणार आहे. Okay, thank you.